नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे चांदाई ठोंबरी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना आणि न- जवळचा मार्केट राजूर, अवघ्या तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. तर आज या ठिकाणी धरती कंपनीचा जियान कापूस आपण पाहणी करतो लाईव्ह. आणि या ठिकाणी आपले गा- चांदाई गावाचे अं, शेतकरी जे आहेत त्याची लागवड केलेली आहे. तर आज आपण त्यांच्याकडून माहिती घेऊया. नमस्कार भाऊ, जोरात थोडा आपला परिचय सांगा.
नमस्कार. नमस्कार. गजानन दादराव ठोंबरे,
बर, आणि गाव?
चांदाई ठोंबरी,
बर, आणि तालुका?
तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
Mobile number?
अठ्ठ्याऐंशी तीस अठ्ठेचाळीस एक्क्याण्णव बेचाळीस.
बर, कोणता वाण लावले तुम्ही?
जियान.
जियान. कसा वाटतंय जियान तुम्हाला?
याच्यामध्ये सरकी अशी आहे की बोंड जाड आहे, पाच पाच पकडीचं बोंड आहे आणि फळफांद्या फळफांद्या भरपूर आहे.
हम्म हम्म हम्म
सत्तर ऐंशी बोंड पकेली सध्या.
बर, आणि का- किडीला अटॅक आहे का जास्त?
नाही नाही, कमी अटॅक आहे.
कशामुळं?
सरकीची क्वालिटी एक नंबर आहे.
हा, आणि याच्यावर केसाळा भाग असल्यामुळं?
हा, अटॅक कमी आहे.
हा, आणि हे जे मा- जवळपास मालधारणा कशी आहे?
आणि थोडा माल धारणा लेट झाल्यामुळं बोंड काळी बी नाही जास्त.
बर, तर अं, आजच्या घडीला तुम्हाला धरती कंपनीचं जियान आवडलेलं आहे?
आवडलेलं आवडलेलं.
किती बाय किती लागवड पाहिजे जियानची?
जियांची पाच बाय दीडची लागवड आहे आपली, आपली स्वतःची.
शंभर, हा, शंभर टक्के. हा, बर, तर तुम्हाला आवडलं वाण?
आवडलं आवडलं.
हा,
सुरुवातीला असं वाटतं की जमते की नाही, पण आता एक नंबर सारखी.
हा, बर, तर तुम्ही एकदम संतुष्ट आहात?
हो हो हो.
तर या ठिकाणी धरती ॲग्रो कंपनीचा जियान कापूस वाण काकांनी लागवड केलेली आहे. येणाऱ्या खरीप हंगामामध्ये आपण धरती कंपनीचा जियान कापूस वाण लागवड करा आणि भरघोस उत्पन्न घ्या. धन्यवाद.